जगाचा भारतावर विश्वास असून सेमीकंडक्टर क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारतासोबत काम करण्यास जग उत्सुक. सेमिकॉन इंडिया 2025च्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. सेमीकंडक्टर क्षेत्रातील चिप्सचा डिजिटल डायमंड असा उल्लेख करून स्वदेशी निर्मितीचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. काँग्रेस राजदच्या मंचावरून आपल्या आईबद्दल बोलली गेलेली असभ्य भाषा अत्यंत वेदनादायक. बिहारमधल्या कार्यक्रमात पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. मराठा उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा. हैदराबाद गॅझेटची तत्काळ अंमलबजावणी करण्यास उपसमितीची मान्यता, जरांगेंचाही होकार. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं सादर केलेल्या प्रारूप मसुद्याबद्दल मनोज जरांगे यांचा सकारात्मक पावित्रा, मात्र काही बदलांचा प्रस्ताव. मराठा कुणबी विषयक शासन आदेश काढण्यासाठी जरांगे यांची सरकारला 2 महिन्यांची मुदत. जरांगेंच्या 6 मागण्या सरकारनं केल्या मान्य, लवकरच शासन आदेश जारी करणार. मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करू नये आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मागणीसाठी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आंदोलन सुरू. माहेरवाशीण गौरींचं आणि 7 दिवसांच्या गणपतींचं आज होणार विसर्जन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळानं महिला विश्वचषक स्पर्धेतील बक्षिसांमध्ये केली 4 पटीनं वाढ. विजेत्या संघाला मिळणार 40 कोटींचं बक्षीस. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. जगाचा भारतावर, भारताच्या क्षमतेवर विश्वास असून जग भारतासोबत मिळून सेमीकंडक्टर क्षेत्राचं उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यास तयार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन करताना बोलत होते. या परिषदेत 40हून अधिक देशांचा सहभाग हा भारत सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये आता केवळ दर्शक नसून तो या तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्वही करणारा बनला असल्याचा पुरावा आहे, असं पंतप्रधान यावेळेस म्हणाले.
भारत में सेमीकंडक्टर्स की सक्सेस स्टोरी किसी एक वर्टिकल तक, किसी एक टेक्नोलॉजी तक सीमित नहीं है। हम एक पूरा इकोसिस्टम बना रहे हैं, ऐसा इकोसिस्टम जिसमें डिजाइनिंग, मैन्युफैक्चरिंग, पैकेजिंग और हाईटेक डिवाइस सब कुछ यहीं भारत में उपलब्ध हो। हमारा सेमीकंडक्टर मिशन सिर्फ एक फैब या एक चिप निर्माण तक सीमित नहीं है। हम एक ऐसा सेमीकंडक्टर इकोसिस्टम बना रहे हैं जो भारत को आत्मनिर्भर और ग्लोबली कॉम्पिटिटिव्ह बनाए। फ्रेंड्स, भारत के सेमीकंडक्टर मिशन की एक और खासियत है। भारत दुनिया की मोस्ट एडवांस टेक्नोलॉजीज के साथ इस क्षेत्र में आगे बढ़ रहा है। जो इमर्जिंग टेक्नोलॉजीज हैं उनको भारत में बनी चिप से नई पावर मिले, ये हमारा फोकस है।
20व्या शतकामध्ये तेलाचं महत्त्व अनन्यसाधारण होतं, पण 21व्या शतकात मात्र चिप्सना अनन्यसाधारण महत्त्व राहणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. चिप्सना डिजिटल डायमंड्स असं संबोधून जो देश चिप्सचं आरेखन आणि निर्मिती करेल तोच भविष्यामध्ये डिजिटल जगाला दिशा देईल आणि भारतात ही क्षमता असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतात निर्माण झालेली सर्वात छोटी चिप जगातील सर्वात मोठ्या बदलाला चालना देईल आणि हा दिवसही लवकरच येईल असा विश्वासही त्यांनी यावेळेस व्यक्त केला.
Oil was black gold, but chips are digital diamonds. 21वीं शताब्दी की शक्ति छोटी सी चिप में सिमट करके रह गई है। ये चिप भले छोटी सी है, लेकिन इसमें दुनिया की प्रगति को बड़ी गति देने की ताकत है। और मुझे विश्वास है, भारत जिस तेजी से सेमीकंडक्टर सेक्टर में आगे बढ़ रहा है, इस 1 ट्रिलियन मार्केट शेयर में एक अहम हिस्सा भारत का रहने वाला है। भारत अब बैकएंड से निकलकर एक फुल स्टैक सेमीकंडक्टर नेशन बनने की ओर बढ़ रहा है।
वो दिन दूर नहीं है जब भारत की सबसे छोटी चिप दुनिया के सबसे बड़े चेंज को ड्राइव करेगी.
देशाच्या सेमीकंडक्टर अभियानाचं महत्त्व त्यांनी विशद केलं. स्वदेशी चिप्स निर्मितीचे प्रयत्न त्यांनी अधोरेखित केले. महत्त्वपूर्ण खनिज राष्ट्रीय अभियानाबाबत त्यांनी सांगितलं. तसंच सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये स्टार्टअप आणि MSME क्षेत्राची भूमिकाही पंतप्रधानांनी यावेळेस विशद केली. जगाच्या अर्थव्यवस्थेत चिंता निर्माण झाली असताना, आर्थिक स्वार्थापोटी आव्हानं निर्माण झालं असताना भारतानं आपल्या तिमाहीमध्ये 7.8% GDP दर साध्य केला असून सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती दिसून आली असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळेस नमूद केलं. भारत सेमीकंडक्टर निर्मितीचं केंद्र होण्याच्या तयारीत असल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळेस बोलताना सांगितलं.
सेमीकंडक्टर बनाने का पूरा प्रोसेस भारत में आ रहा है और बहुत ही ये खुशी की बात है. सेमीकंडक्टर की शुरुआत हमेशा इस सैंड से होती है. ये सैंड है, इस सैंड को स्टार्ट करते हैं यहाँ से और सैंड को मेल्ट करते हैं. मेल्ट करने के बाद में उसकी इम्प्योरिटी जब निकल जाती है तो उस सैंड से सिलिकॉन का इनगॉट बनता है. ये सिलिकॉन का इनगॉट है. इस इनगॉट को स्लाइस करते हैं बहुत पतले पतले वेफर्स में, तो ये वेफर बनते हैं. ये वेफर बनता है पतला. इस वेफर के ऊपर पूरा सेमीकंडक्टर चिप जो होती है वो पूरी की पूरी इसके ऊपर, इस डिज़ाइन को इसके ऊपर सिलिकॉन वेफर के ऊपर कंप्लीट फैब्रिकेशन किया जाता है.
अवघ्या 3.5 वर्षांच्या कालावधीत भारताच्या सेमीकंडक्टर क्षेत्राबाबत जगात विश्वास निर्माण झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. 5 सेमीकंडक्टर प्रकल्पांचं काम वेगानं सुरू असल्याचं ते म्हणाले. जगात अनिश्चिततेचं वातावरण असताना या काळात भारतात मात्र स्थैर्य आणि प्रगतीचा दीपस्तंभ म्हणून भारत उभा असल्याचं सांगत भारतातल्या धोरण स्थैर्याकडे त्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधलं आणि भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. वैष्णव यांनी यावेळेस पंतप्रधानांना विक्रम 32 बीट प्रोसेसर आणि 4 मंजूर प्रकल्पांसाठीच्या चाचणी चिप्स भेट दिल्या. विक्रम 32 बीट प्रोसेसर संपूर्णपणे स्वदेशी बनावटीचा असून 32 बीटचा हा मायक्रोप्रोसेसर प्रक्षेपक वाहनांमध्ये प्रतिकूल पर्यावरणीय स्थितीमध्ये वापरण्यास उपयुक्त आहेत. तसंच चिप्स इस्रोच्या सेमीकंडक्टर लॅबमध्ये विकसित करण्यात आले आहेत. 4 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या 3 दिवसांच्या परिषदेत भारतात मजबूत, लवचिक आणि शाश्वत सेमीकंडक्टर परिसंस्थेला प्रोत्साहन देण्यावर भर दिला जाणार आहे. या परिषदेमध्ये 20,750हून अधिक जण सहभागी आहेत.
विकसित भारताचा सर्वात मोठा आधार सशक्त महिला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बिहार जीविका निधी सहकारी संघाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. सरकारनं महिलांच्या सशक्तीकरणासाठी उचललेल्या पावलांची माहिती त्यांनी यावेळेस दिली. ग्रामीण भागातल्या महिला उद्योजकांना किफायतशीर व्याज दरात निधी मिळणं सुलभ व्हावं हा या संस्थेच्या स्थापनामागचा उद्देश आहे. देशातल्या माता भगिनींचं आयुष्य सुकर आणि सुखकर करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करत आहे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. महिलांचा आदर आणि त्यांना सक्षम बनवणं हा भारताचा संस्कार आहे. मात्र राजकारणाच्या चिखलामध्ये अनेकांना या मूळ संस्काराचाही विसर पडला आहे, अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. अत्यंत समृद्ध वारसा असलेल्या बिहारच्या भूमीमध्ये राजद आणि काँग्रेसच्या मंचावरून आपल्या आईबद्दल असभ्य भाषा बोलली गेली, अशी खंत मोदी यांनी व्यक्त केली.
बिहार की जनता के सामने मां को गाली देने वालों से कहना चाहता हूं, मोदी तो तुम्हें एक बार माफ कर भी देगा, लेकिन भारत की धरती ने मां का अपमान कभी बर्दाश्त नहीं किया है। इसलिए आरजेडी और कांग्रेस को सात बहनी से माफी मांगनी चाहिए, छठी मैया से माफी मांगनी चाहिए। साथियों, मैं बिहार के लोगों से भी कहूंगा, इस अपमान की जवाबदेही तय करवाना बिहार के हर बेटे की भी जिम्मेदारी है।
अशी असभ्यता जनतेला कधीही आवडणार नाही, असंही मोदी यावेळेस बोलताना म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 मागण्या सरकारनं मान्य केल्या असून या मागण्यांचा आजच शासन आदेश काढण्यात येईल, अशी माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज आझाद मैदानामध्ये जरांगे पाटील यांची भेट घेऊन उपसमितीनं निश्चित केलेल्या मसुदा प्रारूप जरांगे यांना यावेळेस सादर केला. त्यानंतर जरांगे यांनी आंदोलकांसमोर हा मसुदा वाचून दाखवला. हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात येईल. सातारा, पुणे, औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी कायदेशीर बाबी तपासून जलद अंमलबजावणी केली जाईल. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले जात असून उर्वरित आंदोलकांवरचे गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत न्यायालयात जाऊन मागे घेण्यात येतील. त्याचप्रमाणे मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबांना 15 कोटींची मदत एका आठवड्याच्या आतमध्ये देण्यात येईल. जात पडताळणी समित्यांमध्ये मनुष्यबळ वाढवल्यानं आता जात पडताळणी दाखले घेण्यासाठी वेग येईल. या मुद्द्यांचा मसुद्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. याला जरांगे यांनी मान्यता दिली.
मराठा कुणबी शासन आदेश काढण्यासाठी जरांगे पाटील यांनी सरकारला 2 महिन्यांचा वेळ दिला असून 58 लाख नोंदींची यादी ग्रामपंचायतीमध्ये लावावी, वंशावळ समिती तालुका स्तरावर गठीत करावी अशा मागण्या जरांगे यांनी यावेळेस केल्या. या मागण्यांच्या विरोधात कोणी गेलं तर लढाईची जबाबदारी सरकारची आहे असं ते म्हणाले. मराठा आंदोलकांच्या ताकदीवर आम्ही जिंकलो आहे अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी यावेळेस दिली. या मागण्यांचा शासन आदेश जर सरकारनं काढला तर रात्री 9 वाजेपर्यंत आझाद मैदान रिकामं करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या मागण्या मान्य केल्याबद्दल जरांगे यांनी सरकारचे आभार मानले आहेत. तत्पूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात नवीन शासन आदेश काढण्याच्या अनुषंगानं आज मुंबईत सुमारे 3.5 तास चाललेल्या मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये या संदर्भातील मसुद्याचं प्रारूप निश्चित करण्यात आलं. जरांगेंच्या मागण्यांना कायदेशीर चौकटीमध्ये बसवणारा प्रस्ताव उपसमितीच्या बैठकीमध्ये तयार करण्यात आल्याची माहिती विखे पाटील यांनी दिली.
आणि मग आता तो त्या ज्या कायद्याच्या चौकटीत बसणारा जो प्रस्ताव आता या संदर्भात आपण तयार केलेला आहे. मसुद्यामध्ये मग ते गुन्हे मागे घ्यायचा प्रश्न असेल, त्या मृत नातेवाईक, मृत आंदोलक जे आहेत त्यांच्या मुलांना, पाल्यांना नोकरी द्यायचा प्रश्न असेल, हे सगळे विषय आपण ॲड्रेस केलेले आहेत.
मराठा आरक्षणासाठी मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना आज न्यायालयानं फटकारलं. काळजीवाहू मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठानं जरांगे आणि सर्व आंदोलकांना आज दुपारी 3 वाजेपर्यंत जागा रिकामी करण्याचे निर्देश आज झालेल्या सुनावणीदरम्यान दिले होते. या आंदोलकांच्या वर्तनामुळे शहर ठप्प झालं होतं, नागरिकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. न्यायालयानं दिलेल्या आदेशाचं कोणतंही उल्लंघन सहन केलं जाणार नाही असं न्यायालयानं सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांचे वकील सतीश मानेशिंदे यांच्या विनंतीवरून मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्वीच्या आदेशांचं पालन केल्याच्या आधारावर न्यायालयानं या प्रकरणाची सुनावणी उद्यापर्यंत तहकूब केली आहे. उद्या दुपारी 1 वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीदरम्यान मनोज जरांगे आणि इतर आयोजकांच्या वतीनं ज्येष्ठ वकील सतीश मानेशिंदे यांनी मुंबईच्या रस्त्यांवर आंदोलकांमुळे झालेल्या गैरसोयीबद्दल माफी मागितली. आंदोलन हाताळण्याच्या बाबतीत राज्य सरकारवरही समाधानी नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये 15,000 रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. RBI सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. 3 दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं आहे. मराठा जातीचा ओबीसी संवर्गामध्ये समावेश करू नये आणि सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये यासह ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी संविधान चौकामध्ये गेल्या 3 दिवसांपासून हे साखळी उपोषण सुरू आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि ओबीसी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे.
आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या प्रमुख भूमिकेमध्ये दोनदा आतापर्यंत बदल केलेला आहे. पहिल्यांदा त्यांनी असं म्हटलं की जर महाराष्ट्रामध्ये शक्य होत नसेल तर फक्त मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र द्या. आणि मग काल त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा शिथिलता केली की जर आपल्याला सरसकट देता येत नसेल तर मी सरसकट शब्द मागे घेतो, ज्यांच्याकडे कागदपत्र आहे त्यांना प्रमाणपत्र द्या. आता याबद्दल सरकार काय निर्णय घेते किंवा आता जे पेपरमध्ये येऊन राहिलं की कुठला तरी नवीन GR काढण्याची तयारी सुरू आहे, त्याच्यात कसल्या प्रकारची गाईडलाईन्स येते, डायरेक्टिव्ह येतात, त्याच्याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि ते बाहेर आल्यावरच त्याच्यावरती आम्ही आमचं भाष्य करू.
राज्य सरकारनं ST म्हणजेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताब्यातील अतिरिक्त जमिनींच्या व्यावसायिक तत्वावर वापरासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक खाजगी भागीदारीतून विकसित होणाऱ्या प्रकल्पाच्या भाडेपट्टीची मुदत 60 वर्षांपासून 98 वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे ST महामंडळाच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊन आर्थिक स्थैर्य साधण्यास मदत होणार आहे, असं परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. या कालावधीत संबंधित जमिनींचा व्यावसायिक वापर करून मिळणाऱ्या उत्पन्नाचा व्यापारी क्षेत्राचा ठराविक हिस्सा ST महामंडळाला जमा करणं बंधनकारक असेल. तसंच मुंबई महानगरीतील STच्या जागांचा विकास आर्थिकदृष्ट्या फायदेशीर करण्यासाठी आणि महामंडळाच्या शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी व्यावसायिक वापरास परवानगी दिली जाणार आहे. या निर्णयामुळे महामंडळाच्या ताब्यातील निष्क्रिय जमीन वापरात आणता येईल, नवीन प्रकल्पांना चालना मिळेल, तसंच ST महामंडळाला मोठा आर्थिक फायदा होऊन प्रवाशांना दर्जेदार सेवा पुरवण्यास मदत होणार आहे. 2020मध्ये दिल्लीच्या ईशान्य भागात झालेल्या भीषण दंगलींचा कट रचल्याप्रकरणी अटकेत असलेल्या सर्व आरोपींचा जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयानं आज फेटाळला. यात शर्जील इमाम, उमर खालिद, अतहर खान अशा आरोपींचा समावेश आहे. न्यायमूर्ती सुब्रमण्यम प्रसाद आणि हरीश वैद्यनाथन शंकर यांनी आज हा जामीन अर्ज फेटाळला. प्रक्षोभक भाषणं देऊन दिल्लीत अशांत वातावरण निर्माण करण्यासह इतर आरोप त्यांच्यावर आहेत.
भारतात अमेरिकेसोबत भारत द्विपक्षीय व्यापार करारासंदर्भात वाटाघाटी करत आहे, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. सीआयआयच्या वतीनं नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. भारतानं ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात, मॉरिशस, ब्रिटन आणि 4 युरोपीय देशांच्या समूह युरोपीय मुक्त व्यापार संघटनेसोबत याआधीच मुक्त व्यापार करार केले आहेत, असंही ते म्हणाले. भारत केवळ निष्पक्ष, न्याय्य आणि परस्पर फायदेशीर असेल अशा उत्तम करारासाठी वाटाघाटी करतो, असंही ते म्हणाले. युरोपीय महासंघासोबतचा मुक्त व्यापार करार प्रगतीपथावर असून या अनुषंगानं वाणिज्य सचिव ब्रसेल्समध्ये त्यांच्या समकक्षांसोबत बैठका घेत आहेत. युरोपीय महासंघाचा चमू या आठवड्याच्या अखेरीस भारतात येत असून त्यावेळी सक्रियपणे वाटाघाटी होतील, असंही ते म्हणाले. भारत अमेरिकेदरम्यान 21व्या संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यासामध्ये सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची एक तुकडी अमेरिकेतील अलास्कामधील फोर्ट वेनराईट इथं पोहोचली आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. भारत अमेरिका संयुक्त लष्करी सरावाची 21वी आवृत्ती या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत सुरू राहील. भारतीय तुकडीमध्ये मद्रास रेजिमेंटच्या एका बटालियनचे कर्मचारी असून ते अमेरिकेच्या 11व्या एअरबॉर्न डिव्हिजनचा भाग असलेल्या आर्क्टिक वुल्व्स ब्रिगेड कॉम्बॅट टीमच्या बॉबकॅट्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 5व्या इन्फंट्री रेजिमेंटमधील अमेरिकन सैनिकांसोबत प्रशिक्षण घेणार आहेत. जगातल्या सर्वात मोठ्या रेल्वे जाळ्यांपैकी एक असलेली भारतीय रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील भारतातली सगळ्यात मोठी बँक असलेली भारतीय स्टेट बँक यांच्यामध्ये आज ऐतिहासिक सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे मंडळाचे अध्यक्ष सतीश कुमार आणि भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष CS Shetty यावेळेस उपस्थित होते. या कराराअंतर्गत भारतीय स्टेट बँकेमध्ये वेतन खातं असलेल्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी विमा संरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली असून अपघाती मृत्यूच्या प्रकरणात विमा लाभ 1 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आला आहे. याआधी तो साधारण 1.25 लाखापर्यंत मिळत असे. याशिवाय स्टेट बँकेत केवळ वेतन खाते असलेल्या सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांना आता कोणताही हप्ता किंवा वैद्यकीय तपासणीशिवाय नैसर्गिक मृत्यूच्या प्रकरणामध्ये 10 लाख रुपयांचे विमा संरक्षणही मिळणार आहे. भारतीय स्टेट बँकेमध्ये सुमारे 7 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची वेतन खाती आहेत. त्यामुळे हा करार कर्मचारी कल्याणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. आयुष मंत्रालयानं येत्या 3 आणि 4 तारखेला दिल्लीमध्ये राष्ट्रीय आयुष अभियान आणि राज्यांमध्ये क्षमता बांधणी या विषयावरच्या विभागीय शिखर परिषदेचं आयोजन केलं आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा इथं ही माहिती दिली. राष्ट्रीय आयुष अभियानाला बळकटी देण्यासाठी राज्यांची क्षमता वाढवणं आणि राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सहकार्य वाढवण्याचं या 2 दिवसीय परिषदेचं उद्दिष्ट असणार आहे. प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या परिषदेमध्ये आर्थिक व्यवस्थापन, गुणवत्ता हमी यावर चर्चा करण्यासाठी 6 विषयवार उपगट आणि तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. आयुर्वेदासंदर्भात प्राप्त होणाऱ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठही यामुळे मिळणार आहे.
पंतप्रधानांनी भर दिलेल्या 6 विषयनिहाय शिखर परिषदांच्या मालिकेतली ही शेवटची शिखर परिषद असणार आहे. माहेरवाशीण गौरीला निरोप देण्याचा आजचा दिवस. 31 तारखेला आलेल्या गौराईचं 2 दिवस थाटामाटात कोड कौतुक करण्यात आलं. माहेरवाशीण गौरीला निरोप देत असतानाच आज 7 दिवसांच्या गणपतींचंही विसर्जन होणार आहे. यानिमित्त शासनाद्वारे ठिकठिकाणी सुयोग्य व्यवस्थाही करण्यात आली आहे. कोल्हापुरामध्ये लाखो घरगुती गणपतींच्या विसर्जनावेळी यंदाही 100% निर्माल्य संकलित केलं जात असून गतवर्षी अंदाजे 50 टन इतकं निर्माल्य संकलित झालं होतं. मूर्ती विसर्जनासाठी 300हून अधिक कृत्रिम कुंड उभारले असून कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील चौका चौकांमध्ये पर्यावरणपूरक विसर्जनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. मोठ्या गणेशमूर्ती नेण्यासाठी ट्रॉलींची सोयसुद्धा करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजेच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीतलं एक महत्त्वाचं पान. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुढील वर्षी राजधानी साताऱ्यामध्ये होत असून या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील खणआळीतील पद्माकर पाठकजी कुटुंबानं ज्ञान गणेश साहित्य संमेलन विशेष ही सजावट घरगुती गणपतीसमोर साकारली आहे. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी देखील या सजावटीला भेट देऊन त्याचं विशेष कौतुक केलं. या सजावटीत 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची संकल्पना वापरून ग्रंथनगरी साकारण्यात आली आहे. आतापर्यंतच्या 98 साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची छायाचित्रे देखील एकत्र करण्यात आली आहेत. गणेशोत्सवाचा औचित्य साधून महाराष्ट्राची ही सांस्कृतिक परंपरा टपालाच्या माध्यमातून भारतभर पोहोचवण्यासाठी टपाल विभागाच्या महाराष्ट्र आणि गोवा सर्कलनं पुण्यातल्या गणेशोत्सवाला समर्पित असा गणेशोत्सव 2025 या विषयावर विशेष कॅन्सलेशन आज जाहीर केलं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीनं उभारण्यात आलेल्या मंडपात मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंग आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे कॅन्सलेशन जारी करण्यात आलं. यावेळेस दगडूशेठ हलवाई गणपतीचे पदाधिकारी उपस्थित होते. सुलेखनकार अच्युत पालव यांनी याची रचना केली आहे.
गणेशोत्सवातले विविध देखावे नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरत आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या नाशिकमधील प्रजा प्रतिष्ठानच्या गणेशोत्सव मंडळानं साकारलेला ऑपरेशन सिंदूरचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला नामोहरम केल्याचं आपल्या सैन्य दलाच्या शौर्याची कहाणी या देखाव्यातून मांडण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या प्रतिकृती आणि संदेश, तर दुसऱ्या बाजूला प्रमुख सेना अधिकाऱ्यांच्या प्रतिमा आणि संदेश, तसंच युद्धजन्य परिस्थितीतील कारवाईचं भव्य स्वरूपातील चित्रीकरण या देखाव्याचं विशेष आकर्षण ठरत आहे. क्रिकेट. ICC म्हणजेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळानं महिला विश्वचषक स्पर्धेतील बक्षिसांमध्ये 4 पटीनं वाढ केली आहे. येत्या 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत भारत आणि श्रीलंका या स्पर्धेतील सामने होणार आहेत. वाढीव बक्षिसाच्या रकमेनुसार विजेत्या संघाला 40 कोटी रुपयांचं तर उपविजेत्या संघाला 20 कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. या विश्वचषक स्पर्धेमध्ये एकूण 122 कोटी रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत. हॉकी. आशिया हॉकी चषक स्पर्धेमध्ये भारतानं कझाकिस्तानवर 15-0 अशा गोल फरकानं शानदार विजय मिळवला. अभिषेक, सुखजीत सिंग आणि जुगराज सिंग यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. भारत यापूर्वीच सुपर फोरसाठी पात्र ठरला असून कालच्या विजयासह 9 गुणांची कमाई करत अ गटामध्ये भारत आता अव्वल स्थानी आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगाचा भारतावर विश्वास असून सेमीकंडक्टर क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी भारतासोबत काम करण्यास जग उत्सुक. सेमिकॉन इंडिया 2025च्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. सेमीकंडक्टर क्षेत्रातील चिप्सचा डिजिटल डायमंड असा उल्लेख करून स्वदेशी निर्मितीचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. काँग्रेस राजदच्या मंचावरून आपल्या आईबद्दल बोलली गेलेली असभ्य भाषा अत्यंत वेदनादायक. बिहारमधल्या कार्यक्रमात पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. मराठा उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि मनोज जरांगे यांच्यात चर्चा. हैदराबाद गझेटियर तत्काळ अंमलबजावणी करण्यास उपसमितीची मान्यता. उपसमितीचा मसुदा जरांगेंकडून मान्य. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं सादर केलेल्या प्रारूप मसुद्याबद्दल मनोज जरांगे यांचा सकारात्मक पवित्रा. राज्य सरकारचे मानले आभार. मराठा कुणबीविषयक शासन आदेश काढण्यासाठी जरांगे यांची सरकारला 2 महिन्यांची मुदत. जरांगे यांच्या 6 मागण्या सरकारनं केल्या मान्य. लवकरच शासन आदेश जारी करणार.
मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करू नये आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये या मागणीसाठी नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आंदोलन सुरू. माहेरवाशीण गौरींचं आणि 7 दिवसांच्या गणपतींचं आज होणार विसर्जन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळानं महिला विश्वचषक स्पर्धेतील बक्षिसांमध्ये केली 4 पटीनं वाढ. विजेत्या संघाला मिळणार 40 कोटींचं बक्षीस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
लाईट्स.